मित्रांनो, Sitaram Grahak Seva Kendraच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये बोलूया आपण आयुष्मान कार्ड कोणासाठी आहे आणि त्याचा फायदा काय आहे, त्याचे बेनिफिट्स काय आहेत, कशा रीतीने अप्लाय करायचं. आयुष्मान कार्ड भारत सरकारचा एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये 5 लाखापर्यंत आरोग्य कवच तुम्हाला दिलं जातं, इलाज फ्रीमध्ये दिला जातो. शासनाचे काही हॉस्पिटल आहेत आणि काही प्रायव्हेट हॉस्पिटलसुद्धा यामध्ये सामील करण्यात आले आहेत. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही कमी पैसे कमवत असाल, मासिक उत्पन्न, वार्षिक उत्पन्न जर कमी असेल, अशा व्यक्तींसाठी आयुष्मान कार्ड हे आहे. वयाच्या 70 वर्षानंतर जे आहेत वृद्ध दाम्पत्य, त्यांच्यासाठी भारत सरकारने अजून एक संधी दिली आहे. 70 वर्षांच्या व्यक्तीचं आयुष्मान कार्ड सध्या निघत आहे. आणि खरंच Sitaram Grahak Seva Kendra चालवत असताना भरपूर आता माझ्याकडे इन्क्वायरी येत आहेत. काही जण पेशंटचे नातेवाईक येऊन कार्ड तयार करून घेऊन जात आहेत. याद्वारे होतं काय की त्यांचं 70,000चं, 80,000चं, 1 लाख रुपयाचं ऑपरेशन फ्रीमध्ये होतं. त्यामुळे तुमच्याही घरात वृद्ध दाम्पत्य असतील आणि त्यांचं वय जर 17 वर्षाच्या वर असेल, 70 वर्षाच्या वर असेल, तर अशांचे आयुष्मान कार्ड सध्या बनत आहेत. लवकरात लवकर या योजनेचा फायदा घ्या. आणि या योजनेअंतर्गत सरकारी हॉस्पिटल असतील, प्रायव्हेट हॉस्पिटल असतील, तिथे ही योजना चालू आहे. त्यांचे लोक टेबल टाकून बसलेले आहेत. आयुष्मान जनधन योजना, आयुष्मान आरोग्य योजना नावाने तिथं बोर्ड लावलेले आहेत, फ्लायर लावलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, खरंच छान योजना आहे आणि याला अप्लाय ऑनलाईन केलं जातं आणि आधार कार्ड, मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे OTPच्या माध्यमाने आणि अंगठ्याद्वारे KYC केली जाते. आणि ज्यावेळेस तुम्ही KYC करतात तेव्हा 5 लाखाचं आयुष्मान कार्ड तुमचं तयार होतं. आणि ज्या हॉस्पिटलमध्ये ही योजना आहे तिथं आधी जाऊन चौकशी करायची आणि त्यानंतर ॲडमिट होऊन तुम्ही स्वतः या योजनेचा भाग घेऊ शकतात. आमच्या दुकानाच्या माध्यमाने भरपूर जणांनी आयुष्मान कार्ड काढले. 70 वर्षाच्या भरपूर लोकांचे, कोणाचा 60,000 खर्च आला, कोणाचा 70,000चा खर्च आला, काही जणांचं मोतीबिंदू शस्त्रक्रिया झाली, काही जणांचं हाडाचं ऑपरेशन झालं आणि खरंच यांचा सगळा खर्च गव्हर्नमेंटने माफ केला आहे. मग एवढी चांगली योजना असताना तुम्हाला थोडंसं विचारावं लागेल, बोलावं लागेल. आणि आत्ता काल परवा 2-4 दिवसाआधी माझ्याकडे एक दाम्पत्य आलं होतं, त्यांच्या हाताला फ्रॅक्चर झालं होतं आणि ते ॲडमिट होतं. ॲडमिट असताना मधल्या सुट्टीत चहा करून येतो, नाश्ता पाणी करून येतो म्हणून माझ्या दुकानात आलं. आयुष्मान कार्डची मी त्यांची KYC केली आणि 1 ते 2 तासात त्यांचं आयुष्मान कार्ड जनरेट झालं आणि त्यानंतर त्यांनी ऑपरेशन केलं. तर मित्रांनो, खूप महत्त्वाचं आयुष्मान कार्ड आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे आणि 70 वर्षांच्या वरच्या व्यक्तींचे आयुष्मान कार्ड आता बनवणं चालू आहे. अधिक माहितीसाठी Sitaram Grahak Seva Kendra, Barshi road, HDFC बँकेसमोर भेट द्या. तुम्हाला काही कळालं नसेल तर मेसेजद्वारे तुम्ही विचारू शकतात आणि शंका प्रश्न असतील तर नक्की विचारा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा एक छोटासा सपोर्ट आमचं मन वाढवत असतो, आमचा कॉन्फिडन्स वाढवत असतो. तुम्हाला जर माझी व्हिडिओज आवडत असतील आणि अजूनही कोणत्याही योजनाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही मन लावून बघितला त्यासाठी खरंच एकदा धन्यवाद. सीताराम घोरड सायनिंग ऑफ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कंटेंट सोबत.